मित्रो, आज आपण विजोरी निमगाव फाटीवरती मैदान झालं, शेतकरी स्वाभिमानी केसरी त्या मैदानात होतो आणि त्या मैदानात अटीतटीचा निकालात सुदाम आणि रायफल ह्यांना 3 नंबर दिला आणि त्या टीमकडे आपण आलेलो आहे. धीरज, काय सांगशील आजच्या गुलाला विषयी आणि सुदामच्या कमबॅक विषयी?
कमबॅक चांगला झाला तात्या, आणि तुम्ही घडवून आणल्यामुळं कमबॅक झाला. आणि तुम्हाला वेळोवेळी आम्ही फोन करत राहत असतो, कसं की आता तात्या कुठला पायरा करायचा, काय कसं करायचं काय नाही. तुम्ही आम्हाला योग्य मार्गदर्शन, सल्ला, ह्या बैलांना बरं पळा, ती ही करा, तसं करा नियोजन, मी करतो एखादं मैदान नियोजन, ह्या बैला बरं पळा, हे तुम्ही आम्हाला सांगितलं.
पण आपल्याला बैलच मिळत नाही तर आता त्यामुळे वाईट नियोजनात फसते ना.
फसतंय कसं होतं आता, शब्द असतो प्रत्येकाला, आपण फोन करतो, प्रत्येकजण म्हणतो की नाही मैदानात नियोजन झालं आहे, पण तो त्या मैदानात पळत नाही. ही रिअल कंडिशन तात्या, की तो दुसऱ्याच मैदानात पळणार, हा आम्ही इथं पायरा झाला आहे आमचा. हे 3-4 गाडा मालकांनी मला असं केलं.
आपला बैल नामांकित असताना, चर्चेत असताना पैरा मिळत नाही, ह्याला कारण काय?
कारण काही तर पैसा बी आणि नंतर शब्द न पाळणे.
पैसा
आता किती मैदानात फक्त गटच पास झाला, सेमीत मार
प्रत्येक मैदानात गट पास.
जाईल तिथं बैलांना नाराज केलं नाही तात्या.
काय झालं? काय
प्रत्येक आटीतटीत गट काढल्याला, असं नाही की कुठं नाराज केलं आहे बैलांना. फक्त सेमीला काय होतं, बैल असू द्या वासरू असू द्या, पुरत नाहीत, एवढंच झालं. नाही तर जिथं जाईल तिथं जाईल तिथं गट पास केलेला आहे आणि चांगली बैलं मारलेत.
आला का हाय की इथं थांबलो बैलापाशी.
असं नाही की कुठं तरी गेलाय आणि अंतरानं असं काय गट काढलाय, मागणं 2ला उतरलाय, गाडी ती लॉबी झाली.
तुम्ही तिथं आहे म्हणून आम्ही इकडे आपलं बैलाकडे
आता मला सांगा, अनेक मैदानात ठीक आहे आपलं काय असतील 20 मैदान समजा आपण गट पास झालो, पण फायनलला उतरलो नाही,
बरं. काय आता आवर्जून 17 वेळ नसतं होती.
नाही
पण आजचं मैदान जे आहे टॉपचं मैदान होतं का,
चालते, असं जाऊ
टॉपचं आणि सगळे टॉप नामांकित बैल होते, नाव घ्यायचं नाही.
नाही, लावा फोन त्याला, लावा त्याला.
त्यामध्ये आपण गुलाल घेतला, दुसरे तिसरे एकासाठी पात्र झालो.
आम्ही हाय मैदानावर म्हणावं. बर बरं बरं चालतंय.
नियमानं तर तात्या 2च नंबर आहे, पण त्या पंच कमिटीने योग्य निर्णय नाही दिला आणि त्यांनी योग्य बघितलं नाही.
बरं बरं हां
ड्रोनची शूटिंग घेतली असती तर नियमाने आमचा 2 नंबर झाला असता, हे आम्ही मान्य करतो.
बरं बरं.
आणि आज जर संघटना सक्रिय आहे तर आम्हाला 2 नंबर इथं मिळाला असता.
आणि आमचा बैल चर्चेत नाही. कसं आता तुम्ही एक आहे आपलं म्हणजे कॉन्टॅक्ट तुमचं, दुसऱ्यांना माहिती बी नाही की बैल आपला एवढा पळतोय, ही पंढरपूर एक्सप्रेस सुदाम. पण काय माणसांना फोन केलं जाते, म्हणतात ती बैल ही ही होतो काय की बाहेर जातो, कमी पळतो, ती पब्लिकला पळतच नाही.
बटन दाबाई.
पण बैलानं सिद्ध करून दिलं की पब्लिकनं पण मी ही आहे एक काय पब्लिकचा पण.
गटही चांगला पळाला आणि सेमी बी चांगला होता सेमी.
हा हो, सेमी पण चांगला झाला. पण कसं होतं आता अटीतटीत होत असतं थोडं इकडे तिकडे, पण त्यांनी निर्णय योग्य दिला आम्हाला सेमीला आणि फायनलला आम्ही खांदं बदलले
आणि फायनल तर आणि फायनल बी जोरात. खांदा बदलल्यानंतर मला अजून जास्त गाडी पळायला दिसते.
जास्त. आणि ती आमचं ह्याचं डोकं आणि बाह्याचं की आपली गाडी चांगली पळेल आणि आपण खांदं बदलून गाडी मध्ये आपली म्हणलं, बाह्या म्हणला खांदं बदलून गाडी हाणू. आणि सुदाम उजवीनं पळतोच पळतो, पण डावीनं पण चांगला पळाला आज.
त्यांनी दाखवलं आज डावीच.
दाखवून दिलं का नाही मामा?
हो हो हो, बोला की.
मामा आता बऱ्याच मैदानात हुलकावणी दिली गुलाल नाही आणि आज गुलाल झालाय आणि तुम्ही क्वचितच मैदानात येता बरोबर.
हो दिली. हो येतो. हो
आता आता थोडंसं जवळ असल्यामुळे तुम्ही आलाय आणि गावची आपल्या बरीचशी प्रतिष्ठित मंडळी बी आल्यात आणि पाटील आल्यात आणि सुदामने तुम्हाला नाराज केलं, आज गुलालात नेलं, काय सांगाल?
हो. आमचे माझे पाटील पण आले. हो. गुजरात नाही आज समाधान झालं माझं.
समाधान हा
हो.
तो कधी नाराज केलंच नाही तात्या, त्यानं नाराज कधी केलंच नाही.
कारण त्याला आतापर्यंत बैलच फिरत नव्हतं ना, कधीच नाराज केलं नाही.
होय ना?
हो.
आणि कधी पण संकटाच्या वेळेस आमच्याबरोबर पाटील साहेब आणि ही सर्व टीम ही असतेच आमच्याबरोबर.
हां
ते आमचा ड्रायव्हर असतो, पण आज बाया स्वतः म्हणला हा हो.
मी गाडी आणणार म्हणून भैयानं ह्यांनी
कंटिन्यू हाच गाडी आणतो.
हां भैया स्वतः गाडी हां
ही शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी, अजून ड्रायव्हर आहेत सगळे
हो.
आपल्या हक्काचे बरेच ड्रायव्हर.
हक्काचे.
हा ड्रायव्हर पण
हां,
हां
असतो कधी कधी. हो.
पप्पा ड्रायव्हर पण गाडी आणतात.
युनुस काय सांगतील आजच्या गुलाला विषयी?
आजचा गुलाल तात्या गगनात मावून, कारण गावा शेजारी मैदान आहे आणि तिथं बैल राहिला आहे. आणि गेल्या वेळेस बी बैलांनी नाराज नाही केलं, फक्त अंधारामुळे फायनल झालं नाही गेल्या वेळेस तिथं.
गेल्या वेळेस बी गुलालाच होता
हो, इथंच
गेल्या वेळेस बी हा मैदानात गुलालात होता आणि चांगल्या टॉपच्या गाड्या मारलेल्या सीमेला बैलानं,
होय.
फायनल झालं नव्हतं त्यावेळेस.
आणि फायनल झालं नाही, अंधारामुळे फायनल झालं नाही, त्याच्यामुळं थोडंही झालं. नाही तर तिथे बी आपण एक दोन तर 100% करतोय आपण.
सलग सलग दुसऱ्या वर्षी.
बैल आता का हिथं बी शांत आहे, खाली झुपून नेला तरी शांत आहे, वळवून उभा केला तरी शांत
चल
तरी शांत तात्या बैल एका माणसानं बैल सोडायचा तात्या,
आहे आणि एकदा सोडल्यानंतर
हा सुट्टी मेकर आहे. आणि एक दुसरे एक असते
आणि हा बैल सोडतो कंटिन्यू.
आणि हुशार एक असतो.
रोशनबाई म्हणून, हा एक हा धनुभाऊ. आज गुंडाभाऊने बी बैल सोडला, तो पण माणूस हक्काचा आहे आपला.
हां
कसं म्हणजे फोन न करता त्याला फक्त गुंडाभाऊ म्हणलं बैल सोडायचा आहे, तो पण लगेच येणार धावून. अशी भरपूर शब्दाला किंमत देणारी माणसं आहेत. पण काय काय होतं, पैरा मागितला की माणूस किंमत देत नाही शब्दाला, एवढं होतं.
आणि लोकांना आम्ही या मैदानासाठी बऱ्याच जणांना फोन केला. मी माझं नियोजन झाले, मी ह्या बैलासंग पळणार आहे, त्या बैलासंग पळणार आहे, आणि प्रत्येकजण जे जेवढ्या जेवढ्यांना मी फोन केला तेवढे तेवढे वेगवेगळ्या नियोजन पळत. आणि मी ज्यांना ज्यांना बैल मागितला त्यांना मी पद्धतशीर या मैदानात टाकलेला आहे.
तसंच असतंय. बरं ठीक आहे, तुमचा नंबर आहे, माझा नंबर आहे, बऱ्याच जणांना माहीत आहे. पण धीरज काय होतं, बऱ्याच जणांना नंबर नसतो, एकदा मोबाईल नंबर सांग
76 66 84 57 57, 76 66 84 57 57.
नीट जोरात आणि परत एकदा. मित्र धीरज संचेती यांना तुम्ही कॉल करू शकताय, युनुसला कॉल करू शकताय, मला कॉल करू शकताय.
पण ही नियोजन आज तर तुम्हीच केले, त्यामुळे तुम्हाला कॉल केला तरी काय अडचण नाही.
अहो ते तसं नाही, काय होतं आपण दुसऱ्या कामात असलो तरी कोणाला नाही कोणाला कॉल झाला पाहिजे, त्यासाठी ऑप्शन पाहिजे.
हा तर मी पण बाहेरच असतो. हा मामा पाटील, हा पिंटू.
युनुस तुझा बी नंबर सांग रे
76 20 11 93 55, 76 20 11 93 55.
परत एकदा. मित्र हा इन्नोसचा नंबर आहे.
युनुसला कॉल करू शकता. म्हणजे कोणापैकी कॉल केला आमच्या तर ते नियोजन होईल, काय अडचण नाही.
आणि प्रत्येकाला बैल दिलेत आम्ही, मी कोणाच्याही शब्दाला प्रत्येकाच्या जागलेलो आहे. असं नाही की
तात्या ज्यांना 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 आम्ही बैल दिला आहे त्यांनी त्यांनी आम्हाला बैल दिला नाही. ज्यांनी ज्यांनी आम्हाला अशी आशा दावली की आमच्या ह्या वासरासंघ पळा, आम्ही तुम्हाला हा बैल देतो, त्यांच्यासाठी आम्ही पदर जाऊन पळालो, पण त्यांनी आम्हाला आज पत्र बैल दिला नाही. पण बैलांना आज ते सिद्ध करून बैलांनी बी आज सिद्ध करून दावलं तात्या की मी आज काय करू शकतो आणि काय केलं आहे हे बी बैलांना आज सिद्ध करून दावलं.
आणि भैयाने एवढा शब्द पाळला की भैयाला एकच फोन केलता की यायला भैया मला ह्या मैदानात बैल पाहिजे.
बायाने बी शब्द पाळला, बैलांना सिद्ध करून दावलं आज की मी काय करू शकतो आणि मी काय आहे. आणि भैयाने बी आपला शब्द पाळला की धीरजनं कॉल केला भैयाला की भैया विजुरीचं मैदान आहे आणि बैल पाहिजे, भैया बी एका शब्दावर हो म्हणाला. आणि तुम्ही बी फोन केलेला
आपल्या सुदामने बरंच आदत घडवली,
भरपूर
बरेच आदत गाडी भरपूर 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 जात्या, भरपूर बैलांना आदत वासरांना आणले.
बऱ्याच बैलांच्या उजेडात आणायचं काम केलं. पण सुदाम आता हे 4 महिन्यात अंधारात राहिला.
का तर पायऱ्यामुळं, बाकी काही नाही ना त्या.
पायऱ्यामुळं.
आणि फोन केल्यानंतर त्यांचं रिप्लाय वेगळे येतात.
होय ना, आता फोन सुरू होते आता तुम्हाला.
हां, बाकी काहीच नाही होत ना
बरं काय तर पाटलांच्याकडे आपण दररोज आहे.
हो हो.
पाटील नमस्ते.
नमस्ते.
बर, आज आता होतं प्रत्येक माणूस जे तो आपला टीममधला तो एक अपेक्षेने येत असतो का चला आपला बैल गेलाय, आता गुलाल होईल काय होईल. आणि तुम्ही आलेला आहे मैदानात, पण आज गुलाला तर आलेला आहे सुदाम, काय सांगाल?
एक मिनटं, त्यांना माहीत पण नव्हतं की आज मैदान आहे आणि मैदानाला सुद्धा जाणार आहे.
हां होय का,
फक्त त्यांना सकाळी कॉल केला की मामा तुम्ही लवकर निघा आणि मैदानाला या, एवढाच फोन केलता मी.
काय सांगतोय?
आणि मामाची बी कल्पना होती की हाच बैल घाला, बायाची रायफल घाला, हा मामाची कल्पना.
होय ना, सांगा, बोला क्या.
नेहमीच असते
नेमकं माझ सकाळी भैयाचा फोन आला की आज मैदान आहे म्हणून. मैदानाची कल्पना पण नव्हती मला.
हां हां
त्यावेळेस मी आलो इथं. मी भैयाला आधी बोललो होतो की आपल्याला रायफलच पळवायची आणि रायफल आपलं असलं तर मी मैदानाला येणार.
बर,
हा येतो. पोरं मला हक्का नाका आज म्हणजे चल म्हणायची मामा बस ओट चला, असं ते आपल्याला जास्त मान देतात, किंमत देतात जास्त. पण आपली एकच इच्छा होती की रायफल संघ आज पळायचं आणि आज पळायला ते पोरांनी केला पायरा, आलो, गुलाल मिळाला. हां.
<laughs> होय ना, गुलाल मिळाला तुमच्या मनातला पायऱ्याबरोबर पळाला आणि शिवाय गुलाल मिळाला, तुमची इच्छा पूर्ण झाली.
<laughs> हो हो, खुश. हां, इच्छा पूर्ण झाली.
बर, आता काय मी सेटकडे येतो.
बैलानं पण, परंतु गुलाल नेहमी राहिलेला.
सेट तुम्ही काय आहे, तुम्ही लहानपणापासून सुद्धा लहानाचा मोठा केलाय, तुम्ही कष्ट केलंय आणि ही सगळी टीम तुमच्या साथीला आहे.
बरं आहे. चल. हो आहे आहे की बरोबर.
पण आजचं तुमचा अभिप्राय काय आहे?
आज म्हणजे कसं होतं, माझं आणि पाटलाचं बऱ्याच वेळेस चर्चा व्हायची आमची की आपली गाडी पाठीमागं बी बोशे मैदानात आम्ही 2 नंबर केला होता रायफल बरोबर. ही गाडी जुगून आणि व्यवस्थित पळते, दुरीत पळते गाडी. हाच पायऱ्या एकदा आपल्या गावाजवळचं मैदान आहे, पोरांना करायला हवा. मग मी त्यांना बोललो होतो मग तसं.
पायरा झाला, गुलाल झाला,
हां हां.
गुलाल झाला.
पण आता सुदाम विषयी काय सांगाल?
सुद्धा म्हणजे पहिल्यापासून घरच्या गाईचा खोंड आहे, तिची आई आहे अजून, आता कालवड झाली तिला वेली. हो.
आता तुम्ही
आणि आमचा सगळ्याचा घराभरांचा त्याच्यावर जास्त जीव आहे.
जीव आहे.
हो.
हा?
पण दोन तीनदा व्यवहार झालेला कॅन्सल झालेला आहे त्याचा.
हं.
का तर जीव म्हणजे असं की त्याचं आमचं एक वेगळंच नातं.
बैलच देव वाटत नाही.
हां.
बैलच देव वाटत नाही हा.
वाटत नाही.
हो.
त्यामुळे
बैलच देव वाटत नाही हा.
आता अड्ड्यात आल्यावर बैल काय वैरण बिरण काय खात नाही, पाणी बिनी काय पित नाही, बसत पण नाही.
आणि प्रत्येक जण माग माग सुद्धा मी प्रत्येक जण बोलतोय, नाव ठेवतो बैलालाच.
हा.
पाठीमागं नाव ठेवलं.
ज्याच्या ज्याच्या जोच्यात पडेल ते सुद्धा नाव ठेवतोय बैलाला माग.
ज्या वेळेस गुलाल होत नाही ना बैलाचा, तर कुठल्या बैलाला नाव ठेवतात लोक. आणि ज्यावेळेस गुलाल होईल ना त्यावेळेस मग तुमच्या जवळ येणार फोन.
एका जोतात पळून सुद्धा लोक नाव ठेवतात बैलाला.
बर, आता धीरज, काय पुढचं काय नियोजन?
आता तात्या काही तर अजून तरी काही नियोजन नाही, पण एकदा माझ्या घरी एक वासरू आहे, म्हणजे आम्ही दोघात आहे ते वासरू, त्याबरोबर एकदा आम्ही गाडी हाणणार आहे, ती एक घरची गाडी.
आदतच्या मैदान.
आदतच्या मैदानाला. आणि आदतला ही दाखवून देतो की मी ही आहे किंग आहे आदतचा, कारण आदतला त्यानं सगळी चांगली टॉपची बैल सुद्धा त्यानं ही केल्यात आदतला.
निश्चित तुमच्या घरच्या आदतचं नाव सांगा एकदा.
घरच्या आदतचं नाव हे आहे आपलं लखन. आणि सेम लखन दिसतो म्हणून लखन ठेवलेलं आहे.
ठीक आहे. लखनचा मी हे तुमच्यासाठी शुभेच्छा देतो की लखनचा आता निश्चित गुलाल.
एकच मिनिट.
साहेबाला बोलतो थोड्या गोष्टी.
साहेब, तुम्ही सुद्धा आज मैदानात आला, पोरांनी बोलावलं.
तुमची ओळख
हो.
कशात कामाला
हा, बरोबर आहे.
सांगा तुमची ओळख पहिल्यापासून.
मी सध्या महावितरणमध्ये जॉब करतोय, परंतु माझ्याकडे गाडी असल्यामुळे मला बैलांच्या शर्तीचा नाद लागला आणि त्याच्यामुळे ओळख होत गेल्यामुळं आमच्या भागातील बरीचशी बैलं ओळखीची होत गेले आणि आज सुदाम आमच्या भागात टॉपला पळतोय. आज आम्हाला फक्त सांगितलं गेलं की विजोरी मैदानात सुदाम आलेला आहे, मैदानाला या. त्यामुळं आम्ही त्या मैदानाला आलो आणि सुदामनं सर्वांना खुश केलं, गुलाल झाला. त्यामुळं आम्ही पूर्ण टीम मुका जरी प्राणी असला तर त्याच्याविषयी आदरच व्यक्त करणार आहे, कारण त्यानं सर्वांना खुश केलेलं आहे आज. तर
गावाजवळ जवळच्या भागात तुमच्या मैदान आहे आणि त्यांनी तुम्हाला नाराज केलं नाही.
नाराज केलं नाही, ही सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण त्याला सुद्धा समजलं, मुख्य चित्रावाला जनावराला समजलं की आपल्या गावात शेजारी मैदान आहे आणि सर्वांना खुश करावं, नाराज करू नये, हे बैलाला सुद्धा समजलं आज.
मामा, 2 मिनिटं.
त्याला मुखात समजते आता.
आणि त्याला सगळं समजतं ते, असं नाही की हे आपलं सगळं समजतं त्याला.
एकच अड्डा नाही, जवळजवळ प्रत्येक अड्ड्याला त्यांनी खुश केलंय आम्हाला.
खाली ठेवा.
आता तुम्हाला ते सांगतो, आता ह्या मैदानात ह्या मैदानात आपण दुसऱ्यांदा गोलाला गेलो.
फुल नाही फुलाची पाकळी आम्हाला दिली.
दुसऱ्यांदा.
आता त्यासाठी शुभेच्छा देतो की आता तिसरं ज्यावेळेस मैदान इथं भरेल त्यावेळेस ही निश्चित गुलालात असेल, हॅट्रिक करत सुद्धा.
हॅट्रिक
त्यासाठी शुभेच्छा असतील. आणि आपल्या संपूर्ण टीमला शुभेच्छा असतील आणि
धन्यवाद, धन्यवाद.
अजून पोरं भरपूर घरी आहेत, असं नाही की आम्ही एवढेच, अजून भरपूर टीम आहे आमची, पण काय होतं प्रत्येकाला काम असल्यामुळे ते येता येत नाही.
भाविक अजून उज्ज्वल आहे. आता शीख सुदाम पळतोय, अजून पुढचं 5-6 वर्ष पळायचा आहे तो.
हो हो पळणार.
आणि निश्चित
आणि सर्वांच्या आशीर्वादानं तो पळणारच आहे.
पळणारच आहे.
त्याची गॅरंटी आहे ना आम्हाला.
बैल उमेदीच आहे आता. आणि त्यासाठी शुभेच्छा असतील, सगळ्या टीमला शुभेच्छा असतील.
बोल. नाही लागा अजून मुलाखत चालू आहे, तू फोन
आणि आता आपण इथंच थांबू.
थांबा की मामा.